नमस्कार, माझे नाव शौर्य शिवाजी ठोंबरे, इयत्ता सातवी, लक्ष्मीबाई पाटील हायस्कूल जयसिंगपूरचा विद्यार्थी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्र येथील रहिवासी असून परभणी फाउंडेशन परभणीतर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. एके दिवशी मी आई वडिलांसोबत शे- शेतात गेलो. आमची शेती खूप डोंगरात, चालून चालून खूप दमलो. दुपारचा लागून चांगलाच थकलो होतो. मग तेथे जवळ एका झाडाच्या सावलीत बसलो. तेथे गेल्याला मला मलावर इतकं छान वाटलं की जणू काही माझा थकवा पळूनच गेला. काय जादू या झाडांमध्ये. मी उंच असलेल्या वर झाडाकडे बघितलं. वर बघितलं असं वाटलं की ते झाड स्वतः उन्हात उभे राहून दुसऱ्यांना सावली देतं, किती काळजी घेतं दुसऱ्यांची. यांच्यासारखाच मित्र हवा. आई म्हणाली, झाडांशी मैत्री करणे ही तर फार चांगली गोष्ट आहे. आत्ताच्या आधुनिक युगात त्यांची फार गरज आहे. सांगून गेला संत वृक्षवल्ली आम्हा सोयरे, सांगून गेला संत वृक्षवल्ली आम्हा सोयरे, विसरू नको मानवा, लिहून ठेव डायरी, नाही झाले महावृक्ष जरी नसे कल्पतरू फळा फुलांच्या त्यावरी, आले आले नाही रे भार, क्षणभर विसावले वाट सुरू सावलीत, क्षणभर विसावले वाट सुरू सावलीत. आजच्या आधुनिक युगात वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड केली जाते. वृक्ष तोडीमुळे वातावरण संतुलन बिघडते, तापमानात वाढ होते, ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. आपला देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, त्यासाठी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. आज वृक्षापासून मनुष्य काय मिळवत नाही. आज एक मनुष्य एका दिवसात सामान्यतः तीन ऑक्सिजनचे सिलेंडर मिळतील इतके श्वसन करत असतो. एका ऑक्सिजन सिलेंडरची किंमत सातशे रुपये असते. म्हणजे मनुष्य हा एका दिवसात एकवीसशे रुपयांचे श्वसन करत असतो. पण हा प्राणवायू फुकट मिळतो तो या वृक्षामुळेच. एक वृक्ष वर्षामध्ये पस्तीस लाखांचे वायू प्रदूषण वाचवते, पंधरा लाखांचे ऑक्सिजनचे उत्पादन करते, चाळीस लाखांचे पाण्याचे रिसायकलिंग करते, वर्षाला तीन किलो कार्बनचे नाश करते, धूप थांबवते, सावली, फळे, फुले, लाकूड, चारा, एक ना अनेक उपयोग आहेत या वृक्षाचे. अहो, एक झाड लहानपणच्या पांघरण्यापासून ते वृद्धापनाच्या काठीपर्यंत आपल्याला स्मशानभूमीत साथ देते. आई जशी मुलाला जन्म देते व वाढवते, त्याचप्रमाणे आपण वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो मित्रांनो आपला खरा मित्र हा वृक्ष असतो, कारण तो थकलेल्यांना भागलेल्यांना सावली देतो आणि ओझोन या थराची निर्मिती करतो व आपणास सुरक्षित ठेवतो. मित्रांनो, आपण कधी कधी पर्यटन स्थळी किंवा गार्डन मध्ये फिरायला जातो तेव्हा जर हे वृक्ष राहिलेच नाही तर आपल्याला कुठे जाता येणार नाही. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये प्रदूषणाचा अहंकार माजेल आणि लोक मृत्युमुखी पावतील. मित्रांनो, खरा मित्र कोणाला म्हणावा? जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्याशी हितगुज साधणारा हा आपला खरा मित्र असतो. पण माझ्या मते आपला खरा मित्र हा वृक्ष असतो, कारण तो जर तो जर राहिला नाही तर आपण सर्वजण मृत्युमुखी पडू शकतो. तो आपल्याला शुद्ध हवा देतो. कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या चार ओळी मला आठवतात.
प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती कोचलेलं, प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती कोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा नभापर्यंत पोचलेलं, असं भरभरून प्रेम जे सजीव सृष्टीला देते ते म्हणजे वृक्ष असते, ते म्हणजे वृक्ष असते. गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, वृक्षारोपणाचा वसास घेतो मी, वृक्षारोपणाचा वसास घेतो मी. मित्रांनो, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाची अत्यंत गरज आहे. जर कोणाचा वाढदिवस असेल, जर कोणाचा लग्नाचा वाढदिवस असेल तर त्याला छोटेसे रोपटे भेट द्या, छोटेसे झाड हे भेट द्या आणि ते वृक्ष संवर्धन करा, हीच विनंती मित्रांनो. कारण वृक्षामुळे आपल्या पर्यावरणाचे संवर्धन राखले जाते. ऊन, आवर्षण, जमिनीचे तापमान, जमिनीचे धूप होणे, अन्न साखळ्या व जीवसृष्टी अशा घटकांचा वृक्षावर परिणाम होतो. म्हणूनच आपण वेळीच वृक्ष संवर्धन केले पाहिजे. संत तुकाराम आपल्या अभंगातून म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आळवितो. परंतु आजचा माणूस हा स्वतःच्या स्वार्थासाठी जंगले, हिरवीगार झाडे प्रचंड प्रमाणात नष्ट करत चाललेला आहे. त्यामुळे कुठे दुष्काळ, तर कुठे महापूर, तर कुठे भूकंप, तर कुठे आवर्षण, तर कुठे दगड कोसळून विद्युतहानी होत आहे. तसेच प्रचंड तापमानामुळे बर्फ वितळून पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येत आहे. या पृथ्वीवरून अनेक बहुगुणी वनस्पती कायमस्वरूपी नष्ट होतील. सजीवसृष्टीचे अस्तित्व नष्ट होत चालले आहे. मानवजातीच्या अस्तित्वासाठी एक झाड लावलेच पाहिजे. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची, विचारपीठाची आणि साहित्यपीठाची रजा घेताना मी इतकेच म्हणेन की एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा त्याला कुंपण करू, मोठे झाल्यावर त्याची फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा त्याला रोज पाहू, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ. मनपूर्वक धन्यवाद.